चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy युट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर मित्रांनो, एस टी महामंडळ दोन हजार पंचवीस ची भरती आलेली होती, त्याचं सगळ्यात मोठं अपडेट आलंय. त्याचं म्हणजे ई टेंडर निघालेलं आहे, म्हणजे ई निविदा निघालेला आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये की सतरा हजार चारशे पन्नास जागेसाठी भरती <coughs> निघालेली होती. त्यामध्ये मित्रांनो सतरा हजार चारशे पन्नास जागा ह्या जिल्ह्यानुसार डिवाइड केलेल्या आहे. तर आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहेत ड्रायव्हरसाठी आणि असिस्टंटसाठी, तसेच त्याची फॉर्म, फीस, प्रक्रिया, अटी, शर्ती आणि हे टेंडर कुठे पाहायला मिळणार आहे, सगळं सगळे डिटेल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला जाणून घेणं महत्वाचं आहे की हे जे टेंडर निघालेलं आहे सोळा दहा दोन हजार पंचवीस ला महाटेंडर या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे फीस, पात्रता, अटी, शर्ती या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. वेबसाईटवर जायचं आणि टेंडर चेक करून घ्यायचं. आता टेंडर म्हणजे काय आणि कशी प्रोसेस असते, कोण घेणार एक्झाम, कशी निवड प्रक्रिया काय आणि कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहे ते बघणं महत्वाचं. टेंडर म्हणजे थोडक्यात काय असतं, जे एस टी महामंडळ आहे ते एका स्पेसिफिक कंपनीला त्याचं टेंडर देतं, जेणेकरून एस टी महामंडळाला त्याचा फायदा असा होतो की त्या कंपनी थ्रू कर्मचारी सबमिट करणार, फॉर्म फिल करणार आणि त्या थ्रू ते एस टी महामंडळात काम करणार. म्हणजे काय, एस टी महामंडळ काय करताय, एक्स वाय झेड कंपनीला ते टेंडर सबमिट करतं. मग ती कंपनी काय करते, कॅन्डिडेट्सला त्यांचे अर्ज प्रक्रिया मागून घेते, त्यांचे एक्झाम निवड प्रक्रिया करून घेते आणि ते सिलेक्ट झालेले विद्यार्थी एस टी मध्येच कामाला लावते, एस टी मध्ये. ओके, म्हणजे डायरेक्ट जर एस टी महामंडळाने कर्मचारी भरती केली तर त्यांच्यावर दबाव येऊन त्यांना परमनंट करण्यासाठी दबाव येऊ शकतो. म्हणून ही कंपनी काय करते, एस टी महामंडळ कंपनीला टेंडर देऊन त्यांच्या थ्रू सबमिट करते. पण आता भरतीला बऱ्याच मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि झालाच पाहिजे, कारण कॉन्ट्रॅक्ट बेस भरती नकोय आपल्याला. तर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन आहेत, त्याचा रिझल्ट सुद्धा पॉझिटिव्ह येतो अशी आशा करूया आपण. आता मित्रांनो, जागा किती आहेत, सॉरी कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत ड्रायव्हरसाठी आणि असिस्टंटसाठी, ते महत्वाचं जाणून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जागा आहेत मित्रांनो सतरा हजार चारशे पन्नास टोटल. त्याच्यामध्ये मुंबईला आहेत ड्रायव्हरसाठी बत्तीसशे जागा, जागेचा स्कोप खूप मोठा आहे आणि असिस्टंटसाठी चारशे पन्नास. छत्रपती संभाजीनगरला ड्रायव्हर या पदासाठी आहेत अठराशे वीस मित्रांनो जागा आणि असिस्टंटसाठी आहेत दोनशे जागा. नागपूरला आहे बाराशे दहा आणि असिस्टंटसाठी सध्या तरी टेंडर मध्ये झिरो झिरो म्हणजे एकही जागा नाहीये तिथे. पुणे विभागासाठी आहेत मित्रांनो तीन हजार सत्तर ड्रायव्हर या ड्रायव्हर या पदासाठी आणि दोनशे साठ असिस्टंट या पदासाठी. नाशिकमध्ये आहेत मित्रांनो सत्तावीसशे जागा ड्रायव्हर पदासाठी आणि दोनशे तीस जागा असिस्टंट या पदासाठी. टोटल ग्रँड टोटल आहे तेरा हजार नऊशे ऐंशी, परंतु ही भरती तर सतरा हजार चारशे पन्नास, उर्वरित जागा सुद्धा येणार आहेत आणि त्या कदाचित मेंटेनन्स बाकीच्या डिपार्टमेंटला डिवाइड करून देणार आहेत. तर ही ड्रायव्हर आणि असिस्टंटच्या जिल्ह्यानुसार जागा झालेल्या आहेत. आता टेंडर तर निघालेला आहे, कंपनी थ्रू करणार आहे. आपल्याला एकच काम करायचं, या भरतीला होईल तेवढा विरोध करायचा, जेणेकरून मित्रांनो तुमचे परमनंट होण्याचे चान्सेस आपल्याला मेन उद्दिष्ट तेच आहे.
आता याच्यामध्ये विषय काय होतो, जर कंपनीने टेंडर काढला आणि एस टी महामंडळ कंपनीला म्हटलं तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आम्ही करणार, त्याच्यानंतर आम्ही कॅन्डिडेटला काढून टाकू शकतो. म्हणजे याच्यावर दोन पर्याय आहेत. एक म्हणजे इन हाऊस भरती करू शकता तुम्ही. इन हाऊस म्हणजे काय, डायरेक्ट तुम्ही एस टी महामंडळा थ्रू जर भरती करून घेतला तर तुमच्या मधल्यामध्ये म्हणजे इन हाऊस तुम्हाला इथे परमनंट होण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. पण जर कंपनी थ्रू टेंडर निघालेला आहे, आता जसं की कंपनीनेच टेंडर काढलेलं आहे, याच्यामध्ये लॉस काय होतो, जर कंपनीचा टेंडर असेल तर कंपनी सरकारला कसंही रूल्स चेंज करतात, ते कसंही बदलतात ते, म्हणून कंपनी थ्रू टेंडर केलं तर तीन वर्षानंतर तुमचा ब्रेक होऊ शकतो. परंतु इथं तुम्हाला तीन तीस हजार पर मंथ सॅलरी तर मिळणार आहे मित्रांनो. मग बऱ्याच प्रमाणात विद्यार्थी बेरोजगार असतात, ज्यांना जॉबची गरज असते, ते विद्यार्थी मित्र काय करतात, पटकन याच्यामध्ये तीन वर्षाकरिता का होईना आपल्याला जॉब आहे तर लगेच फॉर्म सबमिट करतात आणि ही भरती प्रक्रिया जॉईन करतात. असं न करता तुम्ही कडाडून विरोध करायचा, जेणेकरून ही भरती सरकारला परमनंट करून आपल्या युवकांचं कल्याण होईल, अशा पद्धतीने आपल्याला लढा द्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी याच्यावर आंदोलन सुद्धा सुरू आहेत, लढा सुरू आहे, नेटवर्क म्हणजे नेट मार्केटिंग थ्रू सुद्धा याच्यावर लढा सुरू आहे. नेटकरी सुद्धा खूप संतापले आहेत, जेणेकरून की विद्यार्थ्यांचं नुकसान नको व्हायला. परंतु महाराष्ट्राच्या एस टी महामंडळावर आर्थिक बोजे असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने ही तात्पुरती मलमपट्टी असं मागच्या बैठकीत सुद्धा सांगितलं आहे परिवहन मंत्र्यांनी, त्याच्यामुळे ही भरती पुढे चालून परमनंट होऊ शकते. फायदा याचा असाच आहे, जर तुम्ही तीन वर्ष जॉईन केलं तर पुढे तुम्हाला तुमचा परफॉर्मन्स बघून काही नियम चेंज झाले, टेंडर चेंज झाला आणि सरकारची नवीन योजना आली तर तुम्हाला इथे परमनंट होण्याचा सुद्धा चान्स आहे. म्हणून आता प्लस मायनस दोन्ही पॉझिटिव्ह सांगितले पॉईंट तुम्हाला कन्सिडर आणि डिसाईड करायचं आहे, काय करायचं, फॉर्म भरायचा की नाही आणि तुमचं तुमचं डिसाईड करायचं आहे, जेणेकरून हा भरतीने आपलं करिअर सेट होईल असंच डिसिजन घ्यायचं आहे आणि होईल तेवढं तुम्ही चांगले प्रयत्न करायचे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या टेंडर बद्दल सगळ्यांना जागेबद्दल माहिती होईल. तुम्हाला काही डाऊट इश्यू असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन व्हिडिओ अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.